उघड्यावरील खाद्यपदार्थ खाल्ल्याने पोटात आजार होण्याचा धोका असतो. असे असतानाही शहाद्यात अनेक ठिकाणी नियमांना तिलांजली देत अन्नपदार्थ उघड्यावर ठेवले जातात. यापासून होणारा धोका लक्षात घेता तपासणीचे कडक नियम तयार करण्यात यावे. शहाद्यातील उघड्यावर खाद्यपदार्थांची तपासणी केली जात नसल्याचं दिसून येत आहे. परिणामी संबंधित विभागाच्या कार्यशैलीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. उघड्यावरील विविध खाद्यपदार्थांचे आपण सेवन करतो, पण यातील अन्नघटक आरोग्यासाठी कितपत हितकारक व घातक आहेत याची कल्पना नसते. त्यामुळेच अन्नपदार्थांची विविध निकषावर तपासणी करण्यासाठी शासनाने अन्न व औषध प्रशासन विभागाची यंत्रणा तयार केली आहे. शहाद्यात बाजारपेठ दिवसेंदिवस वाढत आहे. विविध हॉटेल्स व रस्त्यावर अन्नपदार्थ विक्री केले जातात, पण नागरिकांचे आरोग्य सुदृढ राहावे, अन्नपदार्थापासून त्यांना कोणताही अपाय होऊ नये याकरिता कठोर तपासणी करणं गरजेचं असताना संबंधित विभागाकडून याकडे कानाडोळा करण्यात येतोय. याचा गैरफायदा अन्नपदार्थ विकणारे विक्रेते घेत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. शहाद्यातील सामाजिक कार्यकर्ते पत्रकार विष्णू जोंधळे काय म्हणाले ते आपण ऐकूयात.
एक महत्त्वाचा प्रश्न आला की बाहेर उघड्यावर जे खाद्यपदार्थ विकले जातात त्याचं आरोग्याशी खेळ मांडल्याचा एक प्रकार शहाद्यामध्ये दिसून आला आहे आणि इथली जी काही यंत्रणा आहे या यंत्रणेचं याकडे साफ दुर्लक्ष आहे. अनेक विद्यार्थी, अनेक अनेक कुटुंबीय अशा ठेल्यांवरून जेव्हा काही खात असतात तेव्हा त्यांच्या अशा प्रकारच्या घटनांमुळे त्यांच्या आरोग्याला अपाय होऊ शकतो आणि म्हणून इथली जी काही यंत्रणा आहे, मग ती पोलीस यंत्रणा असो किंवा अजून सोबतचे पालिकेचे जे काही अधिकारी असतील, त्यांनी या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे अशी नागरिक म्हणून आमची अपेक्षा आहे.